Adhyay 46. अध्याय 46 वाचण्याचे फळ. द्वैत भावाचे निरसन होईल. अध्याय 46वा. कल्लेश्वर भक्त नरहरी. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धाला म्हणाला, महाराज, नंदी ब्राह्मणाचे गुरुभक्तीपर कवित्व सर्वश्रुत आहे. त्याच्यासारखाच आणखी एक कवी श्री गुरूंचा शिष्य झाला असे मी ऐकले आहे. ती कथा सांगाल काय? सिद्ध म्हणाला, श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे गावोगावी अनेक भक्त होते. एके दिवशी हिप्परगी गावातील एका भक्ताने त्यांना आपल्या घरी नेले, त्यांची पूजा केली, त्यांच्या आगमनाप्रित्यर्थ मोठा समारंभ केला. गावातील मंडळींनी त्यांचे दर्शन घेतले. त्या गावात कल्लेश्वराचे मंदिर होते. नरहरी नावाचा एक ब्राह्मण गृहस्थ त्या गावात राहत असे. तो शिवभक्त होता. तो उत्तम कवित्व करायचा, नित्य नेमाने कल्लेश्वराची पूजा करायचा, शिवस्तुतीपर नित्य 5 कवने करायचा. तो कल्लेश्वरा वाचून अन्य कोणालाही मानित नसे. श्रीगुरु हिप्परगीत आले तेव्हा लोक नरहरीला म्हणाले, तू स्वामींचे दर्शन घे, ते ईश्वरी अवतारच आहेत. तुझे कवित्व विख्यात आहे, त्यांनाही काव्याची आवड आहे. तू त्यांच्या स्तुतीपर एखादी काव्य रचना करून त्यांना ऐकव. नरहरी म्हणाला, माझी प्रतिभा शिवस्तुती करण्यासाठीच आहे, मी मनुष्याची स्तुती करणार नाही. ते ऐकून लोक नाराज झाले. त्या दिवशी नरहरी कल्लेश्वराची पूजा करीत असताना त्याला सहजच निद्रा आली. आता आपण पूजन करीत आहोत, नंतर शिवस्तवन करायचे आहे हे भान असूनही तो झोपी गेला. तेवढ्यात त्याला एक स्वप्न पडले. त्यात कल्लेश्वराच्या लिंगस्थानी श्री गुरु बसलेले असून आपण त्यांची पूजा करीत आहोत असे दृश्य दिसले. स्वप्नामध्ये श्री गुरु त्याला म्हणाले, तू कल्लेश्वराचा भक्त आहेस ना, मग माझी का पूजा करतोस? तो काहीच बोलला नाही. त्याने श्री गुरूंची षोडशोपचारे पूजा केली. या स्वप्नाने नरहरीला जाग आली. तो ज्ञानी होता. श्री गुरु व शिव एक रूप आहेत याची त्याला खूण पटली. कल्लेश्वराचे पूजन करून तो त्वरेने श्री गुरूंच्या दर्शनासाठी गेला. त्यांचे पाय धरले व म्हणाला, स्वामी, मला क्षमा करा. प्रपंच मायेने वेढल्यामुळे मी आंधळा झालो होतो. आपले स्वरूप ओळखू शकलो नाही. कल्लेश्वराने तुम्ही एक रूपच आहात. आता तुम्हीच माझे गुरु, तुम्ही सार सर्वस्व, माझ्यावर कृपा करा. त्याने श्री गुरूंची अपार स्तुती केली. श्री गुरु प्रसन्न झाले. ते म्हणाले, नरहरी, तू माझी नित्य निंदा करायचास, मग आज हा भक्तिभाव कसा बरं उपजला? त्याने आपले स्वप्न सांगितले व म्हणाला, स्वामी, तुमची भेट झाली हे कल्लेश्वराच्या सेवेचेच पुण्यफल आहे. तुमच्या दर्शनाने मन स्थिर झाले, मला आपला शिष्य करून घ्या. श्री गुरूंनी वस्त्रे देऊन त्याचा गौरव केला व म्हणाले, नरहरी, मी आणि कल्लेश्वर एकच आहोत, म्हणून तू गावात राहून कल्लेश्वराची सेवा कर. नरहरी म्हणाला, गुरुदेव, तुम्हाला सोडून कल्लेश्वराची काय पूजा करू? मी तुमचे चरण कदापिही सोडणार नाही. त्याचा मनोभाव जाणून श्री गुरूंनी त्याला शिष्य म्हणून स्वीकारले. त्याला घेऊन ते गाणगापुरास आले. नरहरीने श्री गुरूंची खूप खूप सेवा केली. गुरुभक्तीपर अनेक कवने केली. अशा प्रकारे नंदी ब्राह्मण व नरहरी या दोन कवींनी श्री गुरूंची अखंड सेवा भक्ती केली. सिद्ध म्हणाला, नामधारका, श्री गुरु म्हणजे कल्पतरू, त्यांच्या प्रसन्नतेने भक्तांचे जीवन सफल होते. अध्याय 46वा संस्कृत भाषेमध्ये. श्री गणेशाय नमः. नामधारक विनवी सिद्धासी, मागे कथा निरोपिलीसी. नंदीनामा कवी ऐसी, दुसरा कवी आला म्हणूनी. कौनेन परी झाला शिष्य, ते सांगावे जी आम्हांस. विस्तारावे आदी सुरस, कृपा करोनी दातारा. सिद्ध म्हणे नामधारका, सांगेन विचित्र ऐका. आश्चर्य झाले असे देखा, श्री गुरुचरित्र अलौकिक. गाणगापुरी असा गुरु, ख्याती झाली परमपारू. लोक येती थोर थोरू, भक्त जन बहु झाले. नंदीनामा कवी होता, कवित्व केले अपरिमिता. समस्त लोक शिकता, प्रकाश झाला चहुराष्ट्री. ऐसे असता एके दिवसी देखा, श्री गुरु नेले भक्ते ऐका. आपुले घरी शोभनदायका म्हणून नेले आपुले ग्रामा. हिपरगी नाम ग्रामासी नेले आमुचे श्री गुरुसी. पूजा केली बहुअसी, समारंभ थोर केला. तया ग्रामी शिवालय एक, नाम कल्लेश्वर ऐक. गृहस्थ प्रख्यात असे नीक, तेथे एक द्विज सेवा करी. तया नाम नर केसरी, लिंग सेवा बहु करी. नित्य पांच कवित्वे करी, आनिक नवी निरंतर. कल्लेश्वरा वांचून आनिक नानी कदा वचन. एक चित्ते एक वचन, शिवसेवा करीत असे. समस्त लोक त्यासी म्हणती, तुझे कवित्वाची असे ख्याती. श्री गुरुची कवित्वावरी प्रीती, गुरु स्मरण करी एक.
तयांसी म्हणे तो नर, कल्लेश्वरासी विकिले जिव्हार. अन्यत्र देव पूजे अपार, नर स्तुती न करी म्हणे. ऐसे बोलूनिया आपण गेला देव पूजे कारण. पूजा करिता तत्क्षण निद्रा आली तया द्विजा. नित्य पूजा करुनी आपण कवित्वे करी शिवस्मरण. ते दिवशी सर्व विसरून निद्रा आली तया द्विजा. निद्रा केली देवालयांत विचित्र देखिले स्वप्नांत. लिंगावरी श्री गुरु बैसत आपण पूजा करीत असे. लिंग न दिसे श्री गुरुची दिसे, आपण त्यासी पुस्ती हर्षे. नरावरी तुझी भक्ती नासे, कागा अमुते पूजितोसी. षोडशोपचारे आपण पूजा करी स्थिर मन. ऐसे देखो निया स्वप्न जागृत झाला तो द्विज. विस्मय करी आपुले मनी, म्हणे नृसिंह सरस्वती मुनी. आला असे अवतरोनी, आपण पूजा त्याची केली. हाची होई श्री जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू. भेट घ्यावी हा निर्धारू, धरोनी आला गुरुपासी. आला विप्र लोटांगणीसी, विनवू लागला चरणापासी. कृपा करीगा अज्ञानासी, नेनो तुझे स्वरूप आपण. प्रपंच मायेने वेष्टोन नो ओळखो आपण अज्ञान. तुमची साक्षात शिवनिर्गुण निर्धार झाला आजी मज. कल्लेश्वर कर्पूरगौर तुमची होसी श्री जगद्गुरु. माझे मन झाले स्थिरू, तुझे चरणी विनटलो. तुमची विश्वाचा आधार, शरणागता वज्रपंजर. चरण कमळी मी भ्रमर, ठाकोनी आलो स्वामी या. जवळी असता निधानू, का हिंडावे रानो रानू. घरा आली या कामधेनू, दैन्य काय आम्हांसी. पूर्वी समस्त ऋषी देखा, तप करीती नसे लेखा. तू न पावसी तया समुखा, अनेक कष्ट करीत आहे. न करिता तप अनुष्ठान, आम्हा भेटलासी निधान. झाली आमची कामना पूर्ण, कल्लेश्वर प्रसन्न झाला. तुमची सत्य कल्लेश्वरू, ऐसा माझे मनी निर्धारू. कृपा करीगा जगद्गुरु, म्हणून चरणी लागला. श्री गुरु म्हणती तयासी, नित्य आमुची निंदा करीसी. आजी कैसी तुझे मानसी, भक्ती उपजोनी आलासी. विप्र म्हणे स्वामी आसी, अज्ञानांधकारी आम्हांसी. कैसा भेटलासी परियेसी, ज्योतिर्मय आनंदमूर्ती. म्या कल्लेश्वराची पूजा केली, तेने पुण्य तुम्हा भेटी झाली. आजी आपुली पूजा केली, लिंगस्थानी तुम्हा देखिले. स्वप्नांमध्ये लिंगस्थानी आपण प्रत्यक्ष देखिले तुझे चरण. स्थिर झाले अंतःकरण, मिसळवा शिष्य वर्गांत.
ऐसे विनवी द्विजवर स्तोत्र करीतसे अपार. स्वामीची पूजा षोडशोपचार कैचे कवित्व केले देखा. मानस पूजेचे विधान पूजा व्यक्त केली जाण. श्री गुरु म्हणती तत्क्षण ऐका स्वप्न लोकांसी. प्रत्यक्ष आम्ही असता देखा स्वप्न अवस्थे कवित्व ऐका. त्याने केले वरकडनिका स्वप्नी भेटलो म्हणोनी. ऐसे सांगोनी समस्तांसी वस्त्रे देवविती त्या कवीसी. लागला श्री गुरु चरणासी म्हणे आपण शिष्य होईन. श्री गुरु म्हणती तयासी कल्लेश्वर श्रेष्ठ आम्हांसी. पूजा करीगा नित्यतासी आम्ही तेथे सदा वसू. विप्र म्हणे स्वामीसी प्रत्यक्ष सांडोनी तुम्हांसी. काय पूजू कल्लेश्वरासी तेथे तुम्हांसी म्या देखिले. तुमचे स्वामी कल्लेश्वर त्रयमूर्तीचा अवतार हाची माझा सत्यनिर्धार न सोडी आता तुझे चरण. ऐसे विनवी स्वामी यासी आला सवे गाणगापुरासी. कवित्व केले बहुवसी सेवा करीत राहिला. सिद्ध म्हणे नामधारकासी कवीश्वर दोघे शिष्य गुरुपासी. आले येणे रीतींसी भक्ती करीत राहिले. म्हणे सरस्वती गंगाधरू जासी प्रसन्न होय गुरु. तयाचे घरी कल्पतरू चिंतिले फळ देत असे. कथा कवीश्वरासी ऐसी सिद्ध सांगे नामधारकासी. पुढील कथा विस्तारींसी एक चित्ते परियेसा. इति श्री गुरुचरित्रामृत सिद्धमुनी संवाद होत भक्त ज्ञानी परिसोत नरहरी कवी उद्धारण. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे कल्लेश्वर महिमा नाम षट्चत्वारिंशो अध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पितमस्तु. ओवी संख्या 43. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा अध्यात्म सार यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.